नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल तर ऐकलंच असेल की सुनील तटकरे आणि अनंत गीते यांना 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून झालेले विधानसभा मतदारसंघातून मतदान खालीलप्रमाणे. तर मित्रांनो, 7 तारखेला 32 रायगडच्या निवडणुका झाल्या आणि या 32 रायगडमध्ये 6 मतदारसंघ येतात मित्रांनो. आणि त्या 6 मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मतदान झालं हे तुम्हाला मी आकडेवारीनुसार सांगणार आहे. पहिल्यांदा आपण पेण मतदारसंघ घेणार आहोत तुमच्या स्क्रीनवर. पेण मतदारसंघामध्ये मित्रांनो 3,03,308 एकूण मतदार होते. त्याच्यापैकी 1,95,653 मतदान प्रत्यक्षात झालं, म्हणजे एकूण मतदानाच्या 64%. याच्यामध्ये पुरुष मतदार 1,02,255 होते, तर महिला मतदार ह्या 93,398 होत्या. आणि हा मतदारसंघ मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचे पेणचे आमदार रविशेठ पाटील यांचा आहे. पुढील मतदारसंघाकडे आपण जाऊया, विधानसभा मतदारसंघाकडे. 192 अलिबाग हा मतदारसंघ शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचा आहे. यांच्या मतदारसंघामध्ये टोटल 2,97,396 मतदार होते. त्याच्यापैकी 1,98,289 जणांनी 32 रायगड लोकसभेच्या निवडणुकीत मतदान केलेलं आहे. मित्रांनो, एकूण मतदानाच्या 66% मतदान हे अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये पुरुष 1,00,629 तर स्त्री महिला 97,660 अशा पद्धतीने हे एकूण मतदान झालेलं आहे. इथं सुद्धा महिलांचा मतदानाचा आकडा घसरलेला आहे. पुढील मतदारसंघामध्ये आपण जाऊया. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचा मतदारसंघ 193 श्रीवर्धनमध्ये मित्रांनो 2,62,266 एकूण मतदार होते. त्याच्यापैकी 1,55,254 लोकांनी मतदानाचा हक्क इथे बजावलेला आहे. याच्यामध्ये पुरुष 75,968 होते, तर महिला ह्या 79,286 होत्या. एकूण मतदानाच्या 59% मतदान इथं मित्रांनो झाले. याच्यामध्ये महिला बाल विकास मंत्री यांच्या मतदारसंघामध्ये स्त्रियांनी, महिलांनी पुरुषांपेक्षा अधिक मतदान केलेलं आहे. पुढील मतदारसंघाकडे आपण मित्रांनो जाऊया. महाड मतदारसंघ भरतशेठ गोगावले 194 भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये 32 रायगडच्या निवडणुकीमध्ये 2,84,386 मतदार होते. त्याच्यापैकी 1,63,696 लोकांनी मतदानाचा प्रत्यक्ष हक्क बजावला. त्याच्यापैकी पुरुष मतदार 83,416 होते, तर महिला मतदार 80,280 होत्या. एकूण मतदानाच्या 57% इथे मतदान मित्रांनो झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पुढील मतदारसंघाकडे जाऊया. दापोली मतदारसंघ, रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम यांच्या मतदारसंघामध्ये मित्रांनो 2,80,000, हे सुद्धा शिंदे गटाचे आमदार आहेत. 2,80,261 एकूण मतदार होते. त्याच्यापैकी 1,60,798 लोकांनी प्रत्यक्षात मतदानाचा हक्क बजावला. याच्यामध्ये पुरुष मतदार 75,810 तर महिला मतदार 84,988 होत्या. एकूण मतदानाच्या 57% मतदान दापोली मतदारसंघामध्ये योगेश कदम शिंदे गटाचे आमदार यांच्या मतदारसंघामध्ये झाले. त्यानंतर मित्रांनो 264 गुहागर हा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की कोणाचा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये मित्रांनो भास्कर जाधव यांच्या मतदारसंघामध्ये एकूण मतदार मित्रांनो होते 2,40,755. याच्यामध्ये मित्रांनो 1,35,877 लोकांनी मतदानाचा प्रत्यक्ष हक्क बजावला. याच्यामध्ये पुरुष मतदार 62,256 तर स्त्रिया मतदार 73,621 असं होतं. एकूण मतदानाच्या 56% मतदान इथे झाले. 32 रायगड लोकसभा निवडणुकीत 16,68,372. मित्रांनो हे आकडे कधी कधी बदलतात माहिती देताना, कारण की मागे पण एक माहिती दिलेली होती, त्याच्यामध्ये निश्चित आकडा हा नव्हता, परंतु आसपासच आहे. याच्यामध्ये मित्रांनो 10,09,567 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदानाच्या 60% मतदान मित्रांनो 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये झालं. तर मित्रांनो अशा पद्धतीने अतिशय कष्ट करून तुमच्यासाठी कशा पद्धतीने 32 रायगड लोकसभेच्या 6 मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार झालेले मतदार ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो 6 मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर अलिबाग मूळ मतदारसंघाने 66% मतदान करून या सगळ्या मतदानापेक्षा जास्त मतदान हे 32 रायगड लोकसभेच्या निवडणूक केलेलं आहे. तसेच गुहागर भास्कर जाधव यांच्या मतदारसंघामध्ये सर्वात कमी म्हणजे 56% मतदान मित्रांनो झालेलं आहे. आदिती तटकरे यांच्यासुद्धा मतदारसंघामध्ये 59.59% मतदान झालेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही एक छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि 4 जूनला ह्या 10,09,567 मतांपैकी कोणाला सर्वात जास्त मताधिक्य मिळेल, कोण जिंकून येईल याच्यावर आपल्याला 4 जून नंतरच समजेल. एक हा छोटासा व्हिडिओ माहितीपूर्ण तुमच्या रायगडमधील जनतेसाठी आणि प्रत्येक 6 मतदारसंघातील जनतेसाठी मित्रांनो बनवला, कारण की अशा पद्धतीच्या माहिती शक्यतः कुठल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत नाही, परंतु जनतेला काय पाहिजे आहे हे आपण पत्रकारांनी एक माहिती त्यांच्यासाठी द्यायला पाहिजे, एक बातमी द्यायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीची ही बातमी बनवली. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.